नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वप्नील खराबे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो legal kida या माझ्या नवीन ब्लॉग चॅनलमध्ये. कायदेविषयक माहिती सांगणारा हा माझा ब्लॉग असणार आहे. आजपासून मी याची सुरुवात करतोय. गरज काय पडली? कायद्याबद्दल बरेचसे मिथ आहेत, काही गोष्टींचा माहितीचा अभाव आहे आणि त्यामुळे मी आज आपल्यासमोर हे नवीन चॅनल घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. आजचा माझा सगळ्यात पहिला विषय म्हणजे माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी घटना लग्न. आणि लग्नाबद्दल मी तुम्हाला सांगणार. आता तुम्ही म्हणाल की मला लग्न माहिती नाही का, किंवा मला लग्न माहिती नाही का? सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु कायदेशीर लग्न काय असतं, काय विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट जातींमध्ये लग्न होतात, मग ते जे लग्न होतात ते कायदेशीर कशा पद्धतीने आहेत, त्यासाठी काय नियम अटी आहेत, या संदर्भात ही छोटीशी माहिती आपल्याला सांगू इच्छितो. त्यासाठी हा legal kida आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट स्वप्नील खराबे. तर कायद्याच्या बाबतीत, लग्नाच्या बाबतीत आपण जर बोलायचा विषय सुरू केला तर कायद्यामध्ये लग्न दोन पद्धतीत डिवाइड केलेले आहेत मूळ. एक म्हणजे स्पेशल मॅरेज ॲक्ट आणि एक म्हणजे पर्सनल मॅरेज ॲक्ट. म्हणजे पर्सनल लॉ जे आहेत त्या संदर्भातचे जे मॅरेज आहेत त्या संदर्भात, कारण धर्म आधारित पर्सनल लॉ आहेत, त्यांची लग्न कशी होतात आणि एक स्पेशल मॅरेज ॲक्ट, हे दोन्ही पण मी तुम्हाला विस्तृतपणे सांगण्याचा प्रयत्न करेल माझ्या पद्धतीनं. सगळ्यात पहिले आपण पाहूयात हिंदू विवाह कायदा. यामध्ये पण एक काही भाग आहेत. तर हिंदू विवाह कायदा 1955ला हा कायदा अस्तित्वात आला आणि हा केवळ फक्त हिंदूंनाच लागू होतो असं नाही, तर यामध्ये बौद्ध, जैन, शीख या धर्माच्या लोकांसाठी सुद्धा हा हिंदू विवाह कायदा लागू होतो. मग यासाठी लग्नासाठी अटी काय आहेत? तर दोन्ही पक्षांनी वैध वय असलं पाहिजे, म्हणजे वधू वर पक्ष जे आपण म्हणतो, या दोघांचं वय जे आहे, पुरुषाचं 21 वर्ष असलं पाहिजे, स्त्रीचं 18 वर्ष असलं पाहिजे, हे आपल्याला बऱ्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे. दोन्ही पक्षांनी स्वतःच्या मर्जीने आणि समजुतीने लग्न करणं गरजेचं आहे. म्हणजे ही ऑर she knows या सगळ्या गोष्टी, तर असं असणं गरजेचं आहे. ही एक दुसरी अट आहे. दोन्ही पक्ष एकमेकांच्या जवळचे नातेवाईक, म्हणजे त्या धर्मातलेच असले पाहिजे, त्या कास्टमधलेच असले पाहिजे. जर उपजाती असतील, हे असतील, त्यामुळं नातेवाईक असणं गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं झाल्यानंतर नोंदणी करणं खूप गरजेचं आहे. लग्न झाल्यानंतर नोंदणीकरण करणे हे महत्त्वाचं असतं. याचं कारणही मी तुम्हाला नंतर समोर सांगेलच की का महत्त्वाचं आहे. दुसरा कायदा जर आपण पाहायला गेलं तर मुस्लिम विवाह कायदा, Muslim personal law. Muslim personal law म्हणजे मध्ये काय आहे, तर मुस्लिम समाजातच हा विवाह होतो आणि त्यांच्यामध्ये marriage means Holy contract आपण असं म्हणू शकतो, एक पवित्र करार आहे तो मानला जातो. आणि त्यांच्या अटी अशा आहेत की निकाह ते लग्नाला म्हणतात, यात निकाह प्रक्रिया केली जाते, पती पत्नीची सहमती असणे गरजेचं आहे, वय आणि मेहर, मेहर म्हणजे एक आर्थिक रक्कम असते कराराची, तो एक महत्त्वाचा भाग आहे. ह्या गोष्टी जर परफॉर्म झाल्या तर आपण मुस्लिम पर्सनल लॉनुसार लग्न झालं असं म्हणू शकतो. Indian Christian Marriage Act 1872 हा कायदा ख्रिश्चन समुदायासाठी आहे. यात लग्नाची प्रक्रिया चर्चमध्ये फादरी थ्रू लग्न झालं पाहिजे आणि यातही वयाच्या आणि त्या सगळ्या गोष्टीची अट आहेच. आणि आता आपण पाहायला गेलो तर आता आपण दुसऱ्या पार्टकडे जाऊयात. म्हणजे सुरुवातीला जो सांगितला होता स्पेशल मॅरेज ॲक्ट, विशेष विवाह कायदा, हा 1954ला अस्तित्वात आला. महत्त्वाचा आहे कारण यामध्ये काय आहे की पती पत्नी वेगवेगळ्या धर्माचे असतील तर हा कायदा लागू होतो. म्हणजे इंटरकास्ट मॅरेज आपण जे म्हणतो, प्रेमविवाहामध्ये बऱ्यापैकी अशा काही गोष्टी होतात, तर ते जे लग्न आहेत ते या स्पेशल ॲक्टनुसार परफॉर्म होतात. एक किंवा दोन्ही पक्ष कोणत्याही धर्माचे नसतील, म्हणजे एकाच कोणत्या कुठल्या तरी धर्माचे ते नसायला पाहिजेत. पक्षांपैकी एक भारतीय नागरिक नसेल आणि एक जर भारतीय असेल तर तोही यामध्ये येतो. किंवा फक्त कोर्टामध्ये लग्न लावायचं असेल तर हा कायदा लागू होतो. म्हणजे जे काही कोर्टामध्ये लग्न होतात ते स्पेशल मॅरेज ॲक्टनुसारच होतात, ते कुठल्याही धर्माच्या पर्सनल लॉनुसार ते होत नाहीत. आणि या 30 दिवसांचा नोटीस कालावधी असतो. या कालावधीत कोणतीही आक्षेप नसल्यास मग नोंदणीकर्ता अधिकारी लग्न लावून देतो. म्हणजे काय, सुरुवातीला नोटीस पाठवल्या जाते आणि ती नोटीस लावल्या जाते मुळात, आणि 30 दिवसाचा आक्षेप मागवला जातो, कोणाला ह्या लग्नामध्ये आक्षेप आहे का, आणि तो जर आक्षेप नसेल तर मग हा मॅरेज परफॉर्म करण्यात येतो. आता हा झाला माझा एक छोटासा प्रयत्न वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, लग्नाची नोंदणी करणं ही केवळ औपचारिकता नाही आहे, तर नोंदणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला म्हटलं की तुमचं लग्न झालंय हे शासन दरबारी नोंद असणं गरजेचं आहे, भविष्यात उद्भवणाऱ्या अडचणीपासून टाळण्यासाठी नोंदणी करणं खूप गरजेचं आहे. तर ते तुम्ही करून घ्या. आता ही झाली माहिती, परंतु या माहितीवर आपल्याला ती उपयुक्त ठरलीच असेल. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी असते, प्रत्येकाच्या गोष्टी घटनाक्रम वेगवेगळा असतो. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट ही आहे की एका तुमच्या सिच्युएशननुसार जर तुमच्या गोष्टींमध्ये काही बदल असतील किंवा लग्नामध्ये काही परिस्थितीमध्ये बदल असेल, तर तुम्ही तुमच्या भागातल्या एखाद्या कायदेशीर मार्गदर्शन घ्या, व्यवस्थित एखाद्या चांगल्या सल्लागाराकडनं सल्ला घ्या आणि त्यानंतर आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. अपेक्षा करतो की मी दिलेली माहिती आपल्या सगळ्यांना आवडली असेल आणि हा माझा पहिला ब्लॉग होता. असंच सहकार्य मला करत राहा. असंच म्हणण्यापेक्षा इथून पुढं सहकार्य मला करत राहा आणि आपण जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि महत्त्वाची गोष्ट, कायदेशीर कुठल्या विषयावर तुम्हाला आवडेल ऐकायला याबद्दलही मला कळवा आणि यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्याही मला कळवा, म्हणजे ज्यात मी माझा सुधार करेल. धन्यवाद. आपण प्रेम द्याल अपेक्षा ठेवतो. Thank you.